नमस्कार. जवळपास दीडशे वर्षाच्या पारतंत्र्याच्या जोखडातून आपल्या भारत देशाला पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले. त्यावेळी मुंबई, गुजरात आणि महाराष्ट्र समाविष्ट असलेलं बॉम्बे स्टेट हे एक राज्य होतं. या राज्यात गुजराती आणि मराठी द्विभाषिक लोक राहत. स्वातंत्र्यानंतर स्थापन झालेल्या राज्य पुनरायोगाकडनं भाषावार प्रांतरचनेची घोषणा झाली. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती सुरू असतानाच मुंबई महाराष्ट्रात न घेण्याचा निर्णय तत्कालीन सरकारनं घेतला. तेव्हा मुंबई वर्णावाद सुरू झाली. मुंबई कोणाची, गुजरात की महाराष्ट्र? हे पाहून मराठी माणूस एकवटला आणि आमचीच मुंबई या मागणीनं जोर धरला. पण त्यांचं सांत्वन करण्यासाठी त्या काळच्या नेहरू सरकारनं दार आयोग, जेव्हीपी समिती, न्याय फाजल अली आयोग अशा आयोगांची नेमणूक केली. या तिन्ही आयोगांनी मराठी भाषिकांची मुंबई, गुजरात आणि महाराष्ट्र अशी त्रिराज्य योजना, मुंबई केंद्रशासित करून महाविदर्भ आणि विशाल द्विभाषिक मुंबई राज्य अशा योजना तयार करून मराठी भाषिकांच्या भावनांशी खेळ केला. पण त्या स्वार्थी सरकारसमोर खंबीरपणे उभे राहत लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी आपल्या साहित्यातून ठामपणे सांगितलं की मुंबई ही महाराष्ट्राची, मुंबई ही मराठी माणसाची, मुंबई ही मराठी माणसाच्या स्वाभिमानाची, मुंबई ही मराठी माणसाच्या अस्मितेची. नमस्कार, मी कोड क्रमांक चौतीस विषय मांडतीये संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये अण्णाभाऊ साठे यांचे मार्गदर्शन व योगदान. अहो, मराठी मातीचा जबरदस्त आदर असणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे हे घोषवाक्य घेऊन संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये स्वतःला झोकून दिलं. यासाठी खेड्यापाड्यामध्ये जाऊन अण्णाभाऊंसोबत शाहीर गवाणकर, अमर शेख, शाहीर पिराजीराव आणि त्याच्याच बरोबर केशवराव जाधे यांनी डफावर थाप देत उभा महाराष्ट्र पिंजून काढला. यामध्ये प्रामुख्याने अण्णांच्या लाल बावटा कलापथकाचं कार्य अतिशय महत्वाचं वाटतं. कारण जेव्हा अडाणी जनतेला केवळ वृत्तपत्र वाचून चळवळीची दिशा ठरवणं शक्य नव्हतं, तेव्हा अण्णांनी आपल्या कलेच्या माध्यमातून लोकजागृतीचं काम केलं. भाषिक रचनेच्या आधारावर फुटीरपणा वाढेल हा प्रचार कसा चुकीचा आहे हे लोकांना पटवून दिलं. पण त्यावेळी जनतेचा मिळणारा उत्तम प्रतिसाद पाहून त्यावेळेचे मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांना इतका धसका बसला की यांनी अण्णांच्या लाल बावटा कलापथकाच्या तमाशावरच बंदी घातली. पण मित्र हो, कोंबडा डाली खाली झाकला म्हणून तो कधी आरवणं थांबवतो का? अहो, तमाशावर बंदी आणली म्हणून त्याच पारंपरिक तमाशाचं रूपांतर अण्णांनी लोकनाट्य असं करून आपलं कार्य मात्र चालूच ठेवलं. अण्णांचा महाराष्ट्राची परंपरा हा पोवाडा ते आणि त्यांचे साथीदार शाहीर गवाणकर, शाहीर अमर शेख गात असले की शेकडो कामगार, शोषित, दलित कार्यकर्ते शिवरायांचा आणि महाराष्ट्राचा जय जयकार करीत. कारण ज्ञानाच्या मक्तेदारी विरुद्ध ज्ञानेश्वरांनी केलेलं बंड, शिवरायांनी मोगलांविरुद्ध दिलेली झुंज, तात्या टोपे, झाशीची राणी लक्ष्मीबाई, उमाजी नाईक आणि वासुदेव बळवंत फडके यांच्या नेतृत्वाखाली जनतेने इंग्रज राजवटी विरुद्ध केलेलं अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्य युद्ध, एकोणावीसशे शेहेचाळीस मधील मुंबई बंदरातील नाविकाचं बंड अशा सर्व ऐतिहासिक पराक्रमी घटनांचा आढावा अण्णांनी आपल्या पोवाड्यात घेतला आणि अगदी साध्या सोप्या भाषेत अवघ्या महाराष्ट्राचं मार्गदर्शन केलं.
अण्णांच्या मार्गदर्शनामुळेच समाजामध्ये एकीचं बळ पेटलं गेलं. महाराष्ट्र घातकाच्या हीन कारवायाचे पाढे सामान्य माणसापुढे वाचले गेले आणि सामान्य माणूसही चेतवून लढ्यासाठी सज्ज झाला. अहो, शेकडो सभातून भाषण देऊनही जे शक्य होणार नव्हतं ते अण्णांनी एका रात्रीच्या कलापथकातून लोकांना सांगितलं, लोकांच्या भाषेतून सांगितलं, लोकांच्या पातळीवर जाऊन सांगितलं. अण्णांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलं की स्मशानात जाताना चितेकडे पाहून गहीवरून जायचं नसतं, स्मशानात जाताना चितेकडे पाहून गहीवरून जायचं नसतं. घेताच आला तर घ्यायचा असतो अंगार क्रांतीसाठी शृंगार म्हणून, आणि पेटवायच्या असतात उरात ज्वाला क्रांतीच्या वरमाला म्हणून, क्रांतीच्या वरमाला म्हणून. हीच क्रांतीची वरमाला धारण करत जनसामान्यांना सोबत घेत संयुक्त महाराष्ट्राचा लढा हा फक्त पांढरपेशा समाजापुरता मर्यादित ठेवला नाही, तर अगदी तळागाळातल्या माणसाला सुद्धा मुंबई ही महाराष्ट्राची हे त्यांनी पटवून दिलं. यात अण्णांचं योगदान हे लाख मोलाचं ठरलं, कारण या लढ्यात लोकमनाला धार देण्याचं कार्य लोकशाहीर अण्णाभाऊ साठे करत होते. त्यासाठी आपली लेखणी वाणी झिजवत होते, अन्यायाविरुद्ध ताठपणे उभे राहण्याचं आव्हान लोकांना करत होते, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला अस्मितेला ते जागवत होते. संयुक्त महाराष्ट्राचा लढा कशासाठी लढायचा याचं मार्गदर्शनही ते समाजाला करत होते. अण्णांच्या पोवाड्याच्या माध्यमातून जनसामान्यांना मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राचं दर्शन आपसुकच मिळत होतं. आणि यात फक्त शाहिरांचे शब्द नव्हते, तर कृतीची पावलं सुद्धा त्याच निष्ठेने पडत होती. अण्णांच्या मार्गदर्शनासोबतच त्यांचं योगदान अवघा महाराष्ट्र उभ्या डोळ्यांनी पाहत होता. आणि अखेर देहाचा कण नि कण झिजवल्यानंतर एकशे सहा हुतात्म्यांच्या आहुतीनंतर मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली. याचा मनोमनी आनंद झाला खरा, पण आपल्याच भूमीसाठी आपलंच रक्त वाहावं ही खंत मराठी माणसाच्या मनात कायम राहील. आणि ही खंत व्यक्त करताना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे म्हणतात, महाराष्ट्रात गुढी उभारली विजयाची, महाराष्ट्रात गुढी उभारली विजयाची, पण दाखवली रीत पाठ भिंतीला लावून लढायची, पण दाखवली रीत पाठ भिंतीला लावून लढायची. अहो, विजयाची गुढी उभारली खरी, पण महाराष्ट्र खंडित रूपात मिळाला. बेळगाव, कारवार, निपाणी, धारवाड हे महाराष्ट्रापासून दुरावले गेले आणि ही खंत अण्णांनी मैनाच्या रूपात मांडली. आपल्या वाणीतून अवघ्या महाराष्ट्राला मार्गदर्शन केलं की एकजूट अभेद्य असू द्या, आता वळू नका आणि पळू नका, कुणी चढू नका, बिनी मारायची राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावावर राहिली, माझी मैना गावावर राहिली. अण्णांची ही सुप्रसिद्ध लावणी अहो संयुक्त महाराष्ट्र लढ्याची पार्श्वभूमी घेऊनच उभी राहिली. ती जिथे जिथे गायली गेली तिथे तिथे संयुक्त महाराष्ट्राचा प्रश्न उभा राहिला. लोकांना तो मैनाच्या रूपामध्ये चांगला समजूनही आला. अखेर लोकांच्या मनाचा, भावनेचा विचार करून एक मे एकोणावीसशे साठ साली मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली. अहो, मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या शाहिरीचा विजय झाला. संयुक्त महाराष्ट्राचा लढा यशस्वी झाला आणि याच लढ्यात, संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं नाव सुवर्ण अक्षरांनी कोरलं गेलं. अशा या साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठेंच्या चरणी नतमस्तक होते आणि माझ्या शब्दांना पूर्णविराम देते. मनपूर्वक धन्यवाद.
Subscribe to my channel.